नमस्कार मित्रांनो जीवनातील सर्वात मोठा आणि हानिकारक भेम कोणता असेल तर तो म्हणजे तुमच्यावर प्रेम नसतानाही कोणीतरी तुमच्यासोबत असण्याचा भास आपल्याला वारंवार वाटतं की प्रेम म्हणजे केवळ गोड बोलणं हसणं आणि सोबत वेळ घालवणं परंतु सायकोलॉजिकल एक्सपर्ट यांच्यामध्ये शब्द हे सर्व मोठं सर्वात मोठं खोटं असतं माणूस तोंडाने काहीही बोलू शकतो मात्र त्याचा आत्मा त्याची ऊर्जा आणि त्याचं हृदय कधीही असत्य बोलत नाही तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का ती तुमच्या बस समोर बसलेली आहे हसत आहे तुमच्या प्रत्येक गोष्टीला होकार देत आहे पण तुमच्या अंतरंगात एक खोल पोकळी जाणवत आहे ही एक अनामिक शून्यता जी सतत सांगत आहे ती इथे नाही आहे हेच अंतर हीच पोकळी त्या कठोर वास्तवाचे लक्षण आहे ज्याला सायकोलॉजिकल एक्सपर्ट खोट प्रेम म्हणतात अनेकदा पुरुष त्या याच भ्रमात अडकतात की स्त्री जे बोलत आहे तेच अंतिम सत्य आहे पण सायकोलॉजिकल एक्सपर्ट एक अत्यंत रहस्यमय आणि महत्त्वपूर्ण सत्य उलगडून सांगतात स्त्री अधिक धोकादायक तेव्हा बनते जेव्हा तिच्या जवळ प्रेम नसतं आणि तरीही ती केवळ शब्दांच्या जा जाळ्यात तुम्हाला गुंतवून ठेवते तिचा देह तुमच्या जवळ असतो परंतु मन आणि तिची संपूर्ण ऊर्जा कुठेतरी दुसरीकडे गुंतलेली असते ही भावनिक विसंगती हा विरोधाभास पुरुषांच्या जीवनात सर्वात मोठी मानसिक आणि भावनिक वेदना बनून येतो कारण तो त्या नात्याला जतन करण्यासाठी आपली संपूर्ण ऊर्जा आपले भविष्य आणि आपली स्वप्न पणाला लावतो पण समोरून येणारा प्रतिसाद मात्र केवळ एक सवय आणि एक औपचारिकता किंवा एक दिखावा असतो आज आपण अशाच काही निर्णायक वाक्यांवर चर्चा करणार आहोत जी ऐकल्यावर तुम्हाला तत्काळ सावध व्हायला हवे कारण ही वाक्य तुमच्यावर प्रेम नसलेल्या स्त्रीची खरी आणि स्पष्ट ओळख आहे या वाक्यांचा पहिला टप्पा नेहमी औपचारिकता आणि वरवरची प्रशंसा हा असतो प्रेम नसलेली स्त्री तुमच्याशी संवाद साधताना नकळत एक विशिष्ट सामाजिक अंतर राखते तिच्या बोलण्यात गोडवा असला तरी तो गोडवा तुमच्या आत्म्याला स्पर्श करू शकणार नाही ती तुम्हाला नक्कीच म्हणेल तुम्ही खूप चांगले आहात इथे लक्ष द्या केवळ चांगले असणे आणि मनस्वी प्रिय असणे यात खूप मोठा फरक असतो मित्रांनो चांगले लोक जगात भरपूर भेटतात पण प्रेम फक्त कोणा एका खास व्यक्तीवरच होतं जेव्हा ती व्यक्ती तुमच्या चांगल्या स्वभावाचे किंवा मदतीच्या वृत्तीचे कौतुक करते तेव्हा स्पष्ट समजून घ्या की ती तुमच्यासाठी फक्त एक उपयुक्त आहात तिच्या भविष्याचा आधारस्तंभ नाही तिच्यासाठी तुम्ही एक उत्तम मित्र आहात सभ्य माणूस आहात पण तिचा प्रियकर निश्चित नाही आता दुसरं वाक्य जे तुम्हाला अनेकदा गोंधळ ता गोंधळात पाडू शकतं ते म्हणजे तुम्हाला माझी काळजी करण्याची गरज नाही हे बरोबर वरकरणी स्वतंत्र आणि स्वाभिमानी विचारांचं प्रतीक वाटू शकतं पण यामागे खोल वास्तव दडलेलं आहे जर एखाद्या स्त्रीचं मन तुमच्यासाठी खरं प्रेम असेल तर ती तुमच्या काळजीला कधीही नाकारणार नाही या उलट तुमच्या काळजीच्या छत्रछायेखाली ती स्वतःला अधिक सुरक्षित आणि तुमच्याशी जोडलेले अनुभव परंतु जेव्हा ती हे वाक्य बोलते तेव्हा याचा अर्थ थेट असा असतो की ती तुमच्या भावना आणि तुमच्या काळजीचा तिच्या आयुष्यात काहीही अर्थ नाही तुमच्या भावनिक गुंतवणुकीची तिला गरज वाटत नाही तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा धोका तिच्या खोट्या आश्वासनामध्ये दडलेला असतो मित्रांनो ती तुम्हाला म्हणेल मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही किंवा मी तुला खूप मिस करते परंतु सायकोलॉजिकल एक्सपर्ट सांगतात जर ती ही वाक्य वारंवार आणि आग्रहपूर्वक बोलत असेल तर तुमच्यावर सिद्ध करत असेल तर तिथे नक्की शंका घ्यायला हवी कारण खरं प्रेम तर सतत आपोआप वाहतं त्याला सिद्ध करण्याची गरज नसते जर ती प्रत्येक संभाषणात प्रेमाचे जप करत असेल तर ती केवळ एक भावनिक आहे तुम्ही तिच्यापासून दूर होऊ नये कारण तिच्याजवळ खरं प्रेम नाही म्हणून ती गोड शब्दांचा आधार घेते जिथे प्रेम तिथे डोळे बोलतात स्पर्श बोलतो मौन बोलतं मित्रांनो शब्दांची आवश्यकता नसते आता आपण नात्यातून हळूच बाहेर पडण्याचे संकेत देणाऱ्या वाक्यांकडे वळूया ही थेट वाक्य प्रेम नाही असं न म्हणता तुम्हाला त्या नात्यातून अत्यंत हळू पणे बाजूला ढकलतात यातील पहिलं वाक्य आहे मला थोड़ा स्पेस हवी आहे स्पेस मागणे किंवा एकांत हवा असणे गैर नाही प्रत्येक व्यक्तीला स्वतःची खाजगी जागा लागतेच आणि जे पण जेव्हा हे वाक्य वारंवार बोलले जाते त्यातून तुमच्या भावनिक अंतर निर्माण होते तेव्हा समजून जा की प्रेमाच्या तुमच्या जवळ येण्याचा हेतूच नाही या मालिकेतील दुसरा संकेत म्हणजे आता योग्य वेळ नाही हे वाक्य अनेकदा भविष्यातील योजनांसाठी एकत्र राहण्यासाठी किंवा नात्याला पुढील गंभीर स्तरावर नेण्यासाठी वापरले जाते प्रेमात असलेली स्त्री वेळेची वाट पाहत बसत नाही ती तुमच्यासोबत वेळ निर्माण करते जर ती तुमच्यासाठी सध्या योग्य वेळ नाही असे वारंवार दिले जात असेल बोललं जात असेल तिच्याकडून तर याचा अर्थ तुमच्यासाठी ती वेळ कदाचित कधीच येणार नाही तिच्यासाठी तुम्ही कधीच योग्य व्यक्ती बनणार नाही कारण तिच्या मनात तुमच्याविषयी प्रेमाची वीज पडलेलीच नाही या मालिकेतील तिसरा आणि अत्यंत वेदनादायक संकेत आहे तुम्हाला तुमच्या पद तुमच्यात बदल करावा लागेल सायकोलॉजिकल एक्सपर्ट स्पष्ट गोष्ट सांगतात प्रेम मुळाचं स्वीकार असतं जर एखादी व्यक्ती तुम्हाला वारंवार बदलायची मागणी करत असेल तर याचा अर्थ ती तुमच्या रूपावर प्रेम करत नाही तर ती तुमच्या एका काल्पनिक प्रतिमेवर प्रेम करते मित्रांनो तुम्हाला या प्रतिमेत बळजबरीने डाळू पाहते आहे जर ती व्यक्ती तुमच्या मूळ अस्तित्वावर प्रेम करू शकत नसेल तर हे प्रेम नव्हे तर तुमच्यावर तिची इच्छा लादणे आहे चौथा आणि स्पष्ट निर्णायक संकेत म्हणजे मी तुमच्याकडे कधी त्या नजरेने पाहिले नाही Субтитры а सर्वात थेट आणि स्पष्ट वाक्य आहे पुरुष अनेकदा या भ्रमात राहतात की हळूहळू प्रेम होईल पण सायकोलॉजिकल एक्सपर्ट म्हणतात प्रेम हळूहळू नाही होत प्रेम विजेच्या झटक्यासारखं असतं ते अचानक होतं आणि जर तिने तुम्हाला आजपर्यंत प्रेमाच्या नजरेतून पाहिलं नसेल तर भविष्यात ही पाहण्याची शक्यता अत्यंत कमी आहे या वाक्याकडे दुर्लक्ष करून नात्याला ओढत राहणे हे निव्वळ स्वतःला फसवण्यासारखे मित्रांनो आता आपण काही भावनिक आणि ऊर्जात्मक संकेतावर बोलूया शब्दांपेक्षा खूप खोल हो आहेत आणि हे जे तुम्हाला नात्यातल्या सत्य सत्याची खरी जाणीव करून देतात या मालिकेतील महत्वाच्या ऊर्जात्मक संकेत आणि तिच्या शांततेत दडलेला असतो जेव्हा ती तुमच्यासोबत शांत असते तेव्हा तिची शांतता तुम्हाला संगीत वाटते दगडासारखं ओझ प्रेम नसताना तिचं मौन एक खोल पोकळी निर्माण करतं आणि ती तुमच्याजवळ बसलेली असतानाही तुम्हाला एकटेपणा जाणवतो ती हसत बोलत असली तरी तुमच्या आतून रिकामेपणा वाटतो कारण तिची ऊर्जा तुमच्या आत्म्याच्या ऊर्जेशी जोडलेली असते आणि यासोबतच तिच्या अनुपस्थितीवरही लक्ष द्या जेव्हा ती तुमच्याजवळ नसते तेव्हा ती कशी असते आणि जर ती तुमच्या अनुपस्थितीत सहज आनंदी आणि समाधानी असेल तर हे सर्वात मोठं आणि गंभीर चिन्ह आहे की खऱ्या प्रेमात असलेली व्यक्ती आपल्या प्रिय व्यक्तीशिवाय अपूर्ण आणि बेचैन वाटते परंतु ती तुम्हाला फोन न करता भेटण्याची मागणी न करता सहज जीवन जगत असेल तर याचा अर्थ ती तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची तिला गरज नाही तिचा सहज पण आहे तर की तुमच्याशिवाय ती स्वतःच्या जगात आनंदाने रमलेली आहे यासोबतच आणखी एक लक्षणीय गोष्ट म्हणजे भरवसा वारंवार मी तुम्हाला कधी धोका दिला नाही किंवा माझ्यावर विश्वास ठेवा असे म्हणत असेल तर त्वरित शंका घ्या खरं प्रेम असेल तर भरोसा सिद्ध करण्याची गरज नसते तो आपोआप सहज असतो या नात्यात तिचा कंटाळा किंवा उदासीनता स्पष्ट जाणवते तुमचा सहवास तुमच्या जीवनातील कथा आणि तुमच्या भविष्यातील योजना ऐकताना तिच्या चेहऱ्यावर उदासीनता किंवा कंटाळा स्पष्ट दिसतो ती ऐकत असेल पण तिचे डोळे तिचे मन दुसरीकडे गुंतलेले असते प्रेम आपल्याला दुसऱ्यांच्या प्रत्येक गोष्टी जिवंत बनवतं पण प्रेम नसेल तर समोरच्या गोष्टीचं ओझो वाटू लागतं शेवटी जर तुम्हाला हे सगळे गंभीर संकेत वारंवार मिळत असतील तर मित्रांनो आता प्रश्न उरतो पुरुषांनी काय करावं सायकोलॉजिकल एक्सपर्ट यावर तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगतात ज्या तुम्हाला या वेदनेतून मुक्ती देतात पहिली गोष्ट म्हणजे सत्याचा स्वीकार करा डोळे मिटून जगणं आणि स्वतःला फसवणं बंद करा जर तुमच्या आतला आवाज सातत्याने सांगत असेल की या नात्यात काहीतरी कमी आहे तर ते नक्कीच आहे सत्य स्वीकारणे हेच तुमच्या मुक्तीचं पहिलं आणि सर्वात महत्वाचं पाऊल आहे ती तुमच्यावर प्रेम करत नाही हे कटुसत्य पूर्णपणे मान्य करा दुसरी गोष्ट तुमची ऊर्जा परत घ्या जेव्हा तुम्ही प्रेम करता तेव्हा तुम्ही तुमची संपूर्ण ऊर्जा तुमचा वेळ आणि तुमचे विचार त्या व्यक्तीवर ओतता जो समोरच्या व्यक्तीला तुमच्या ऊर्जेचा आदर नसेल तर तुमची अमूल्य ऊर्जा व्यर्थ जात आहे जिथे प्रेम नाही तिथे आत्म्याची गुंतवणूक करणे थांबवा तुमच्या ऊर्जेची खरी किंमत समजून घ्या आणि स्वतःच्या विकासासाठी वापरा आणि तिसरी आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करा दुसऱ्या व्यक्तीने आपल्याला प्रेम द्यावे ही अपेक्षा मुळातच तात्पुरते आणि बाह्य असते आत्मिक गुरु सांगतात की जोपर्यंत आपण स्वतःवर निवांत प्रेम करत नाही तोपर्यंत कोणीही तुम्हाला खरं आणि निखळ प्रेम देऊ शकत नाही जर ती स्त्री तुमच्यावर प्रेम करतच नसेल तर दुःखी होऊ नका या संधीचा उपयोग स्वतःच्या विकासासाठी करा आत्मिक समाधानासाठी आणि स्वतःला पूर्ण करण्यासाठी करा जर कोणी तुम्हाला पसंत करत नसेल तर याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही प्रेम मिळवण्याच्या लायक नाही याचा अर्थ एवढंच आहे की तुमचं प्रेम तिच्यासाठी बनलेलं नाही या गहन विचारानुसार प्रेम हे कोणतीही मजबुरी नाही प्रेम सहज आणि स्वाभाविक असतं जर ती तुमच्यावर प्रेम करतच नसेल तर तिला मुक्त करा जर ती खरंच परत आली तर तिला प्रेमाने परत येईल कोणत्याही बंधनामुळे मजबुरीमुळे या आयुष्य खूप लहान आहे ते खोट्या नात्यांमध्ये भावनिक भ्रमामध्ये वाया घालवू नका प्रेम हवे असेल तर निखळ आणि खरं प्रेम निवडा आणि जर प्रेम मिळालं नाही तर एकटे राहा आणि एकाकीपणा खोट्या नात्यात अडकण्यापेक्षा नेहमीच चांगला असतो मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आवडला असेल तर लाईक कर, करा ला, ला, जा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद